आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सालाबादप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीचा पर्व मोठ्या देशभरात उत्साहात साजरा करण्यात आला. या अनुषंगाने डोंबिवली इथल्या दावडी नाका येथील शंकेश्वर शिव मंदिर सालाबादप्रमाणे इथे यंदाही पारंपरिक पद्धतीने श्री किशोर बंडूशेठ सोरखादे यांच्या वतीने महाशिवरात्री पर्व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्री किशोर बंडूशेठ सोरखादे, संस्थापक अध्यक्ष, शंकेश्वर शिवमंदिर दावडी नाका, उपाध्यक्ष डोंबिवली ग्रामीण मंडल भाजप, संस्थापक अध्यक्ष बिंदास दादा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, दिनेश बंडू सोरखादे समाजसेवक, अध्यक्ष ओमसाई मित्र मंडळ दावडीगाव. प्रमुख उपस्थिती कल्याण लोकसभा प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा सरचिटणीस तथा डोंबिवली विधानसभा प्रमुख नंदू परब, माजी नगरसेवक जालिंदर पाटील, माजी सरपंच मुकेश पाटील, युवा सेना सागर दुबे, सरपंच बंडू सोरखादे, सनी उपाध्याय, राजू शेठ सैनी, अक्षय लोते, इंद्रजित सैनी, संदीप भाणे असे अनेक मान्यवर यांनी दर्शनाचा लाभ घेतला. या प्रसंगी 2000 ते 3000 भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. ज्ञानयोग भजन मंडळ व कुसुम भजन मंडळ दावरी रोड यांच्या वतीने भजन प्रस्तुत देखील करण्यात आले. तसेच आलेले सर्व मान्यवरांचा मंडळातर्फे आभार मानण्यात आले.
यावर्षी शंकेश्वर शिवमंदिर दावडी नाका इथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर या महाशिवरात्रीला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून दर्शनाचा लाभ घेतला व सर्व शिवभक्तांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व शिवभक्तांचे मी हार्दिक स्वागत करत आहे. बस. जागतिक महिला दिन पण आहे, त्यानिमित्त मी सर्व महिलांना, भगिनींना शुभेच्छा देतो माझ्यातर्फे.
हे माझे बंधू आहेत किशोर सोरखादे, त्यांच्या कामातून वेळ काढून ते ते शिवमंदिराला वेळ देत असतात आणि आज भव्य स्वरूपात त्यांनी नवीन मंदिराचं थोडंसं काम केलेलं आहे आणि कमीत कमी 1000 का 2000 भक्तांनी इथे शिवभक्तांनी इथे दर्शनाचा लाभ घेतला आहे. तसेच आज जागतिक महिला दिन असल्या कारणाने आणि योगायोग म्हणजे दादांनी आज महिलांचाच भजन इथे ठेवलेलं आहे आणि भव्य स्वरूपात आज महाशिवरात्री इथे साजरी केलेली आहे. तरी तसेच मी सर्व इथं आमच्या दावडी परिसरातील सर्व आमच्या शंकेश्वर शिवमंदिर यांच्याकडून त्यांना महाशिवरात्री शुभेच्छा आणि तुम्ही इथे वेळ दिल्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.